इयत्ता दुसरी, विषय गणित. यामधील अध्याय निष्पत्ती आहे नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांचे वाचन लेखन करतो. एकच प्रकारच्या साहित्यापासून संख्याज्ञानावर आधारित तीन प्रकारचे खेळ पाहणार आहोत.
एक ते शंभर पर्यंतचे अंक खेळाच्या माध्यमातून आज आपण शिकणार आहोत. त्यासाठी आपल्याकडे दोन अंक फासे आहेत. त्यामध्ये एक निळ्या कलरचा जो अंक फासा आहे तो एकक आहे आणि लाल कलरचा जो अंक फासा आहे तो दशक आहे. या अंक फासे टाकून संख्या ओळखून ती संख्या यामध्ये शोधून त्या संख्येचं वाचन करायचं आहे किंवा अगोदर संख्येचं वाचन करून मग ती संख्या या ठिकाणी कुठे आहे ते दाखवायचं. तर सर्वप्रथम आमची विद्यार्थिनी आराध्या अंकफासी टाकणार आहे. आराध्या अंकफासी टाक टाक. एकक किती आहे सांग?
एक.
एकक एक, बरोबर. एकक किती आहे?
एक.
एक. आणि दशक किती आहे?
आठ.
हम्म
आठ.
आठ आहे. अगदी बरोबर आहे. दशक आठ आहे. तर संख्या कोणती होत झाली? आठ दशक एक एकक.
एक्क्याऐंशी.
अगदी बरोबर. किती?
एक्क्याऐंशी.
मोठ्यानं सांग.
एक्क्याऐंशी.
अगदी बरोबर. या ठिकाणी कुठे? एक्क्याऐंशी. बरोबर. यानंतर आरव तू टाक. एकक किती आहे?
शून्य.
बरोबर. आणि दशक पाच.
पाच.
मग संख्या कोणती?
पन्नास.
अगदी बरोबर. किती?
पन्नास.
पन्नास. तू टाक सुरेश. एकक किती आहे?
एक.
एकक बरोबर.
सहा.
आणि दशक किती आहे?
एक.
हा. आणि संख्या कोणती?
सोळा.
नाही. एकक सहा आणि दशक एक. अगदी बरोबर आहे. किती?
सोळा.
अगदी बरोबर. कुठे आहे दाखव. व्हेरी गुड, छान. अशा पद्धतीनं सर्वांनी फासे टाकून हा टाक तू फासे. अशा पद्धतीनं आपण एक ते शंभर पर्यंतचे अंक वाचू शकतो.
शून्य.
आणि संख्याज्ञानावर आधारित दुसरा खेळ आपण घेणार आहोत. तर एक ते शंभर पर्यंतची उजळणी आहे. तर या उजळणीमध्ये काही संख्या चुकीच्या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. एक ते शंभर पर्यंतची ही जी उजळणी आहे ही बरोबर नाही, काही ठिकाणी चुका आहेत. तर या चुका आपल्याला शोधायच्या आहेत. हम्म सगळ्यात आधी कोण सांगते?
मी.
सानवी, तू सांग. कोणती संख्या चुकलेली आहे? कोणती? बरोबर आहे, सांग. चोवीस, अगदी बरोबर आहे. सदुसष्ट नंतर अडुसष्ट पाहिजे ना, तिथं चोवीस आहे. आणि कोण सांगते?
पंच्याहत्तर.
किती?
पंच्याहत्तर.
बरोबर, पंच्याहत्तर पण आहे. बेचाळीस नंतर काय पाहिजे तिथं?
पंच्याहत्तर.
बेचाळीस नंतर काय पाहिजे? हा, जिथं बेचाळीस नंतर त्रेचाळीस पाहिजे, तिथं काय आहे? पंच्याहत्तर आहे. आणि कुठं चूक आहे कोण सांगते?
मी.
बर, तू सांग.
अडुसष्ट.
किती?
अडुसष्ट.
कुठं आहे अडुसष्ट? बरोबर, अडुसष्ट पण चुकीचं आहे. पुन्हा नंतर आहे ते तेवीस नंतर आहे ना. तेवीस नंतर काय पाहिजे तिथं?
चोवीस.
हां, चोवीस पाहिजे, तिथं अडुसष्ट आहे. आणि कुठं चूक काय कोण सांगते? तू सांग. तू सांग. आणि कुठं चुकलेलं आहे?
त्रेचाळीस.
कुठं आहे दाखव. अगदी बरोबर, त्रेचाळीस चुकलेलं आहे. किती नंतर ते त्रेचाळीस आहे?
बेचाळीस नंतर
त्रेचाळीस पाहिजे. इथं चौऱ्याहत्तर नंतर आहे ना. चौऱ्याहत्तर नंतर काय पाहिजे होतं तिथं?
पंचा पंच्याहत्तर.
हां, बरोबर आहे, बोल की. पंच्याहत्तर पाहिजे होतं, पण तिथे किती आहे? त्रेचाळीस. अगदी बरोबर. अशा पद्धतीनं हाही आपण खेळ संख्याज्ञानावर आधारित एक ते शंभरपर्यंतचे अंक शिकण्यासाठी घेऊ शकतो. आता हे दुरुस्त करा बघू, काढून लावा तिथं त्यांच्या त्यांच्या जागेवर.
मी घेतले.
संख्याज्ञानावर आधारित अजून एक खेळ आहे. तर संख्यापट्ट्या या ठिकाणी उलटे करून ठेवण्यात आले आहेत आणि विद्यार्थी कोणतीही संख्या यापैकी उचलतील आणि ज्याला जी संख्या वाचता येईल ती त्यांना वाचायची आहे आणि येत नसेल तर तीच तेच कार्ड पुढे पाठवायचं आहे. सर्वप्रथम घे, तू एक घे, आराध्य घेईल एक संख्यापट्टी घे, कोणतं पण एक घे.
एकोणवीस.
बघू, एकोणवीस, अगदी बरोबर आहे.
पस्तीस.
छान, व्हेरी गुड.
दहा.
बघू, बरोबर.
चौऱ्याऐंशी.
बघू,
अठ्ठावीस.
या ठिकाणी बरोबर. आणि जर संख्यापट्टी येत नसेल, तुम्हाला जी येते ती ते तुमच्याकडेच ठेवायचं आहे. घे दुसरी घेतो, दुसरी घे कोणती पण एक. ज्या संख्यापट्टी तुम्हाला वाचता येतात ते तुम्ही घ्यायचे.
अठ्ठ्याहत्तर.
अगदी बरोबर. जर येत नसेल तर ते पास करायचं समोरच्याला.
सेहेचाळीस.
अगदी बरोबर. आणि ज्याच्या संख्यापट्टी जास्त होईल तो या खेळात विजेता होईल. अगदी बरोबर.
अशा पद्धतीनं हे मनोरंजक खेळ आहे आणि हे खेळ मुलांना खूप आवडते.
दोन. पंचवीस.
बघू, अगदी बरोबर. घे, फास्ट घ्या जरा.
साठ. सत्याहत्तर.
अगदी बरोबर आहे.
तीन.
बघू,
तीन. सत्तेचाळीस.
बघू, सत्तेचाळीस म्हणायचं,
चोवीस.
बरोबर. तर अशा पद्धतीनं आपण खेळ घेऊ शकतो. तुम्ही खेळा.
सतरा.